मित्रांनो,29 मार्च अठराशे एकोणपन्नास रोजी ब्रिटिशांनी पंजाब प्रांत ताब्यात घेतला.29 मार्च अठराशे सत्तावन्न रोजी मंगल पांडे यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या.29 मार्च एकोणवीसशे तीस रोजी खूनी खंजर हा प्रभातचा चित्रपट मुंबईत प्रदर्शित झाला. एकोणतीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट रोजी राहुरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ स्थापन करण्यात आले. एकोणतीस मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी व्हिएतनाम येथून शेवटचा अमेरिकन सैनिक बाहेर पडला. एकोणतीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी रोजी एन टी रामाराव यांनी तेलगू देसम पक्षाची स्थापना केली. एकोणतीस मार्च दोन हजार चौदा रोजी प्रथमच इंग्लंड आणि वेल्समध्ये समलिंगी विवाह झाले. एकोणतीस मार्च एकोणीसशे अठरा रोजी wallmartचे निर्माते सॅम वॉल्टन यांचा जन्म झाला. एकोणतीस मार्च पंधराशे बावन्न रोजी गुरु अंगद या शिखांच्या दुसऱ्या गुरुचे निधन झाले. एकोणतीस मार्च एकोणीसशे बेचाळीस रोजी क्रिप्स योजना जाहीर झाली.